नमस्कार मंडळी, हो का, काय खाणं चालू आहे? ते काय खात आहे? नावच माहिती नाही तर काय सांगणार तुम्ही?
फ्रेंच फ्राय.
काय? फ्रेंच फ्राय आणि केचप खात आहे. हो का, मस्त पैकी. संपलं का केचप? आणि इकडं मी बनवत आहे बघा, बारीक कापून ठेवलं बटाटा आणि इकडं चालू आहे तळायचं. केचप हो, धर केचप. धर ने. ह्याच्यामध्ये तर कॉर्नफ्लोअर नाही वापरलं मी, तसंच डायरेक्ट तळत आहे. कॉर्नफ्लोअर वापरून कोणी कोणी बनवते तर फ्रेंच फ्राय, मी तसंच बनवत आहे. हं? चौकाच खावा, सावकाश सावकाश खावा ना. हाय. हं. लय लय खायचं आ. मग गिळू दे ना. तू कसं गिळतय तसं ते पोरं पण खेळू दे, गिळू दे. त्यांचं पोट नाही का? आ, त्यांचं पोट नाही. कोणाकोणाला आवडतं फ्रेंच फ्राय? अलग से स्टाइल है मेरा बनाने का फ्रेंच फ्राय. झाले बघा तयार. लाल बुंद कलर कसं आलं बघा. हो का, ही प्लेट कसं चाटती जानू. हे येडं मसोबा खाऊन बसलं आता.
दुर्गा.
असू दे, मी दुर्गाच आहे की.
याला दे त्याला.
थांब. तळू दे आता ह्याला.
ते गरम आहे ते.
थांब, गरम आहे जानू. जानू थांब, सर कसं मी देते प्लेटमध्ये, चल.
मस्त झाले.
मस्त एन्जॉय झालं.
ते खा आ.
ह्याच्यामध्ये ना मीठ लावायचं असतं ह्याला, तर खायचं असतं केचप सोबत.
धरा.
आणि तुम्ही तसंच खाल्लं. नको नको, मला मला नको, सरका तिकडं.
केचप लावून दे, सर.
हं? काय?
कट कर.
हम्म.
तुझं केचप तुला.
बस ना, ती सर्व ते केचपच खाऊन टाकती.
तर मीठ मार थोडा.
मारते ना.
ते जानूला मारून दे.
चुरकू नको येड्यावाने. येड तू आहे त्यांना ना.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ते कॉर्नफ्लोअर वगैरे टाकलं ना ह्याच्यामध्ये, पांढरं पांढरं होते, म्हणजे असं लाल दिसत नाही. आणि मला तर असंच आवडतं. हे जसं भाजलंय, तळलंय ना, हे असं आवडतं मला.
ए, त्याला मीठ द्या की.
असंच कच्चं पक्क काढते.
मीठ टाका जरा. त्याला.
टाका ना, तुमचं काम काय? जा तिकडे म्हटलं तर जा बाबा. का असं असं कच्चं पक्क काढते तर छान तळत नाही, काय नाही. मी ना असं लाल सर होईपर्यंत तळते मस्तपैकी. हो का, असं हे टेस्ट लागतं. आणि मी ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर वगैरे नाही वापरलं बरं का.
देखा.
फुले.
अजून ते.
या सर्वांनी खायला फ्रेंच फ्राय केचप मस्तपैकी. हा का?
बाडा, ए,
मस्त बनवलं, आता खाते बसून मस्तपैकी. हे हे ए, हे. येड होय. या सर्वांनी फ्रेंच फ्राय खायला.